उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची dhamki देण्यात आली असून त्यांची गाडी बॉम्बने उडवण्यात येणार असल्याची dhamki देण्यात आली आहे. गोरेगाव police ठाण्यात या धमकीचा मेल आला आहे. पोलिसांकडून ईमेल पाठवणाऱ्याचा शोध सुरू आहे. मुंबईतल्या जवळपास 7 ते 8 police ठाणे आणि इतर विभागात उपमुख्यमंत्री eknath shinde यांना जीवे मारण्याच्या धमकीचा मेल आला आहे. ईमेलमध्ये eknath shinde यांची कार बॉम्बने उडवून देण्याची dhamki देण्यात आली आहे. mumbai पोलिसांकडून या मेलचा तपास सुरू आहे. मंत्रालय police, जेजे मार्ग police ठाण्यात हा धमकीचा मेल आला आहे. याआधी सुद्धा eknath shinde यांना नक्षलवाद्यांकडून dhamki मिळाली होती. अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून सर्व तपास यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. मागच्या काही दिवसांपासून निनावी dhamki देण्याचे प्रकार सुरू आहेत. eknath shinde यांच्याच नावाचा उल्लेख का केला, हा ईमेल कोणी पाठवला, त्यामागचा उद्देश याची चौकशी सुरू आहे. अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून mumbai पोलिसांकडून शोध सुरू आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.